मेल नर्सेस बचाव समिती व नर्सिंग विद्यार्थ्यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग BMER Maharashtra यांनी नर्सिंग भरतीसाठी काढलेल्या 80% महिला व 20% पुरुष तसेच 90% महिला व 10% पुरुष या अन्यायकारक लिंगानुसार आरक्षण विकासाच्या रद्दबदलासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. 10 जून रोजी वैद्यकीय शिक्षण विभाग व संशोधन विभाग मुंबई यांनी अचानक अधिसूचना काढून नर्सिंग भरतीत 80% महिला व 20% पुरुष असा निकष जाहीर केला आहे. राज्यभरातील नर्सिंग विद्यार्थी, प्रशिक्षण पूर्ण केलेले युवक व युवती तसेच व्यावसायिक नर्सिंग स्टाफमध्ये याविषयी तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. नर्सिंग महाविद्यालयात प्रवेशासाठी कुठलाही असा लिंग निकष नाही, मात्र नोकरीसाठी भेदभाव हा प्रकार पूर्णतः संविधानाच्या कलम 14 समानतेचा अधिकार व कलम 15 एक लिंगावर आधारित भेदभाव याचा भंग आहे. सर्वांना संधी समान मिळावी, भरती प्रक्रिया फक्त गुणवंत व पात्रता यावर आधारित असावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी आयोजक उमेश मुळे, संतोष वानखेडे, रितेश मोताळे, महेश सूर्यवंशी, सम्यक जमदाडे, बनसोडे, दुर्गादास शिंदे, शंकर नाईक नवरे आदी उपस्थित होते.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, 80-20 रद्द झालाच पाहिजे. अरे, नोकरी आमच्या हक्काची.
त्यांनी 10 या सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जे GR काढलेला आहे त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की महिलांना 80% भरतीमध्ये जागा दिली पाहिजे. वैद्यकीय ज्या काही नर्सिंग ऑफिसर, स्टाफ नर्सच्या ज्या भरती होतात आणि त्या ठिकाणी 20% हे मुलांना घेतलं पाहिजे. हा खूप अन्यायकारक निर्णय आहे. यामुळे काय होतं, शिक्षण जेव्हा BSc nursing असतील, GNM असतील, BSc nursing जी नर्सिंगची शिक्षणची डिग्री पदवी, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा की असा उल्लेख नाही आहे की 80% मुलं घेतले पाहिजे किंवा 20%, असं कोणत्याही प्रकारचं नाही. तर जास्त प्रमाणात मुलांची संख्याही भरपूर प्रमाणात आहे. आमचा कुठेही महिलांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. महिलांनी या ठिकाणी याला सपोर्ट दिलेला आहे. तर आमची अशी विनंती आहे की 80-20 लवकर रद्द करावा आणि हा जो काही अन्यायकारक निर्णय जो लादलेला आहे तो रद्द करावा. कोविड काळामध्ये असेल, अनेक अनेक जण होते की यामध्ये नर्सेसमध्ये सहभाग आहे की ज्यांना जीव गमावा लागला आहे, त्यामध्ये अनेक पुरुष आहेत. तेव्हा आज सेवा देतात त्यावेळेस असा भेदभाव थोडंच करतात की हा पुरुष आहे किंवा ही लेडीज आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्या प्रकारचा भेदभाव नाही. तर या सरकारने, या गव्हर्नमेंटने हा निर्णय लवकरात लवकर रद्द करावा. जे की आपले मंत्री महोदय आहेत हसन मुश्रीफ साहेब यांनी या ठिकाणी लक्ष घालावं आणि रद्द करावं. जर अन्यथा या ठिकाणी हा जर निर्णय रद्द नाही झाला तर कोणत्याही मंत्र्यांना या ठिकाणी रस्त्यावर फिरू देण्यात येणार नाही.
एक धरणे आंदोलन जाहीर केलेला आहे. तर आमचा हा आंदोलन जाहीर करण्याचा एकच विषय आहे की नर्सिंग क्षेत्रामध्ये एक 10 जूनला एक अधिसूचना आली. त्या अधिसूचनेमध्ये सरकारने असं सांगितलं की 80% हे महिलांना प्राधान्य देण्यात येईल व 20% हे पुरुषांना प्राधान्य देण्यात येईल. त्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की सरळ सेवा जी परीक्षा DMR मार्फत होईल, ती परीक्षा जी आपण सरळ सेवेची होती, त्यामध्ये 80% महिलांना प्राधान्य व 20% पुरुषांना प्राधान्य. त्यामध्ये आम्ही यासाठी इथं आंदोलन करतो की आमच्या महिलांना कुठेही विरोध नाही, परंतु जे सरकारनं 80% ज्या महिलांसाठी राखीव जागा ठेवल्या, तर मग हे पुरुष जे शिकताय नर्सिंग कॉलेजमध्ये, तर त्या पुरुषांनी करायचं काय व मेल नर्सेसनी करायचं काय? त्यासाठी आम्ही इथं हे केलेलं आहे. कुठेही लिंग भेदभाव, संविधान सांगतं कुठेही लिंग भेदभाव करायला नाही पाहिजे, पण या सरकारने कुठंतरी 10 जूनला अधिसूचना काढली, त्यामध्ये सांगताय की 80% प्राधान्य द्या. आता कॉलेजला ॲडमिशन घेता वेळेस असा कुठेही क्रायटेरिया नव्हता की 80% मुली, 20% मुलं, पूर्ण मेरिटनुसार ॲडमिशन झाले. जेव्हा जेव्हा मुलं असतील, मुली असते, कॉलेजला शिकता, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत मुलांनाही ते शिकवता शिकवता मुलींनाही ते शिकवता. असं कुठं सांगितलं की 80% मुलींना सिलेबस वेगळा आहे? त्या तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो. सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की बाबा, 80-20 तात्काळ रद्द करा, नाहीतर आम्ही आत्मदहन करणार आहोत.